म्लेंछांसी या चिरडून मारू,
त्यांच्याशी चिरडून मारू.
आम्ही शिवबाचे, आम्ही शिवबाचे, आम्ही शिवबाचे, शिवबाचे, शिवबाचे.
शिवबाचे, आम्ही शिवबाचे, आम्ही शिवबाचे, शिवबाचे, शिवबाचे.
दास संभाजी राजांचे,
दास संभाजी राजांचे,
दास संभाजी राजांचे.
दास संभाजी राजांचे.
देश अमुचा शिवरायांचा,
देशामुचा शिवरायांचा,
संगोळीच्या रायांनाचा,
संगोळीचा रायानाचा,
झाशीवाल्या रणराणीचा.
झाशीवाल्या रणराणीचा.
आम्ही शिवबाचे, आम्ही शिवबाचे, आम्ही शिवबाचे, शिवबाचे, शिवबाचे.
शिवबाचे, आम्ही शिवबाचे, आम्ही शिवबाचे, शिवबाचे, शिवबाचे.
दास संभाजी राजांचे,
दास संभाजी राजांचे,
दास संभाजी राजांचे.
दास संभाजी राजांचे.
गुरुजींच्या या आज्ञेखाली
गुरुजींच्या या आज्ञेखाली
मोहिमेची सुरुवात झाली,
मोहिमेची सुरुवात झाली.
शिवशाही अंगी आली.
शिवशाही अंगी आली.
आम्ही शिवबाचे, आम्ही शिवबाचे, आम्ही शिवबाचे, शिवबाचे, शिवबाचे.
आम्ही शिवबाचे, आम्ही शिवबाचे, आम्ही शिवबाचे, शिवबाचे, शिवबाचे.
दास संभाजी राजांचे,
दास संभाजी राजांचे,
दास संभाजी राजांचे.
दास संभाजी राजांचे.